खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या तर्फे शहरात वारकऱ्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. गेल्या 21 वर्षापासून शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने करण्यात येत असतो. यावेळेस दिनांक 6 ते 13 तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह शहरातील प्रभाग क्रमांक 11मधील पवननगर प्रीतीसुधाची शाळेजवळ कॉटन मार्केटच्या पाठीमागील श्री प्रसन्न हनुमान व रामेश्वर महादेव मंदिर येथे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांनी सप्ताह उपस्थित केला. यात वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य असणाऱ्या, जनमानसाला संपर्काचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खान्देश वारकरी रत्न, खान्देश वारकरी भूषण व खान्देश ज्येष्ठ वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूज्य विठ्ठल बुवा चौधरी, परमपूज्य मोठे बाबा कृष्णांचे माऊली जायखेडकर, परमपूज्य नतुशी बाबा राजपूत, परमपूज्य संत दगाजी बापू या सर्व संतांचे नावाने वारकरी जीवन गौरव पुरस्कार वारकऱ्यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातून अनेक मान्यवर व ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली बेलदार वाडीकर, नागाई संस्थानाचे महंत प्रणवगिरी महाराज, हरिभक्त पारायण संजय धोंडगे, देवळा महंत सतीश महाराज भोंगे, हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज गोंदूर पाठशाळा यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन खान्देश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर बोकरे, सचिव सुनील वाघ, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हिरामन गवळी यांच्यासह मंडळाचे सदस्य व मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय उपस्थित होते.
गेल्या 21 वर्षापासून धुळे शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा घेत असतो. त्या माध्यमातनं हे 21वं वर्ष, या 21व्या वर्षी गेल्या 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पवननगर मार्केट यार्डच्या मागे घेण्यात आला. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार त्या सप्ताहाला उपस्थित होते आणि आज महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या जनमानसाला सन्मार्गाचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खान्देश वारकरी रत्न, खान्देश वारकरी भूषण आणि खानदेश ज्येष्ठ वारकरी पुरस्कार आज या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूजनीय विठ्ठलबुवा चौधरी उर्फ मोठेबाबा, कृष्णाजी माऊली जायखेडकर आणि नत्तुसी बाबा राजपूत, श्री दगाबाबाजी आणि या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातनं, जळगाव जिल्ह्यातनं, धुळे जिल्ह्यातनं अनेक मान्यवर, अनेक ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नागाई संस्थानचे महंत श्री प्रभगिरीजी महाराज, बेलदारवाडीचे संत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, हरिभक्त परायण श्रीराम मंदिराचे मठाधिपती महंत सतीश महाराज भोंगे, महंत अनंतराजी कसबाडेकर महाराज, श्री माधवनाथजी महाराज, श्री तुकाराम बाबा जेऊरकर असे अनेक संत आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो, त्या उपक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा मानाचा पुरस्काराचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाला खान्देश वारकरी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बापू मोकरे त्यांच्यासह वारकरी मंडळाचे सर्व विश्वस्त, तालुका अध्यक्ष, संघटक, सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या चारही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने आज वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या माध्यमातनं पुरस्कार्थी सर्वच वारकरी ज्येष्ठ संतांना, ज्येष्ठ वारकरी बंधू भगिनींना आम्ही या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देत आहोत.